संदीप भाऊ सानप यांची गंगाखेड नगरपालिकेच्या गटनेतेपदी निवड. पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष सुरेश भुमरे, माजी जिल्हा अध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे यांच्या पुढाकाराने नुकत्याच पार पडलेल्या गंगाखेड येथील नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12 मधून भाजपचे अधिकृत उमेदवार संदीप भाऊ सानप यांचा दणदणीत विजय झाला होता. त्यांच्या या विजयास भाजपच्या सर्व प्रमुख नेत्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. आज संदीप भाऊ सानप यांची गंगाखेडच्या नगर परिषदेच्या गटनेतेपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल संदीप भाई सानप यांचे सर्वत्र स्वागत होत असून गंगाखेड शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे यावेळी बोलताना संदीप भाऊंनी प्रतिक्रिया दिली आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, जिल्हाध्यक्ष सुरेशराव भुमरे आणि संतोषभाऊ मुरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली गंगाखेड नगरपालिकेमध्ये मी नगरसेवक म्हणून निवडून आलो व गटनेतेपदी माझी निवड केली दिदींनी, जिल्हा अध्यक्ष साहेबांनी निवड केली.
काम करण्याचा तुमचा मानस आहे भविष्यामध्ये गंगाखेडसाठी काय कराल?
गंगाखेडसाठी पूर्ण वार्डाचा तर विकास आणि पूर्ण गंगाखेडसाठी शहरासाठी निधी आणणे, विकास करणे आणि लोकांच्या संपर्कात राहणे, लोकांपासून लोकांच्या अडीअडचणीला पडणे हे माझा मानस राहील. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब व जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेब मेघनादिदी बोर्डीकर यांच्या माध्यमातून वरून निधी कसा आणायचा आणि ते आणून मी जास्तीत जास्त शहराचा विकास करण्याचा
गंगाखेड गंगाखेड शहर
या भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान, कर्तव्यदक्ष पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्राचं विकासशील नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब व बावनकुळे साहेब आणि राज्याच्या राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात आणि परभणी जिल्ह्यात आम्हाला भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश संपादन झालेलं आहे. काही ठिकाणी थोडेफार आमच्या जागा पराभव झाल्यात, पण जास्त नगरसेवक आमचे वाढलेत आणि 3 ठिकाणी आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार झालेत. त्याच धर्तीवर गंगाखेड येथे आमचे बंधू अतिशय सक्षमशील नेतृत्व, युवा नेतृत्व यांची आज गटनेतेपदी आमचे पालकमंत्री सन्माननीय बोर्डीकर साहेब, वरपुडकर साहेब आणि संतोषभाऊ मुरकुटे आणि जिल्हाध्यक्ष आमचे भारतीय जनता पार्टीचे सुरेशभाऊ भुमरे यांच्या शिफारशीवर जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ भुमरे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि त्या पत्रावर कलेक्टर साहेबांनी यांची आता आज गटनेतेपदून गंगाखेड नगरपालिकेमध्ये निवड झालेली आहे. गंगाखेडमध्ये जे अनेक वर्षापासून जे विकास कामं रखडलेले आहेत, एक धार्मिक स्थळ आता सांगितलं की तुम्ही की गंगाखेड एक आध्यात्मिक आणि वारकरी संप्रदायाचा वसा असलेलं शहर आहे. गोदावरीचा घाट असेल, तिथं पाण्याच्या सुविधा असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील आणि मच्छरचे काही आणि आरोग्याच्या आणि शिक्षणाच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत ते पालकमंत्री दिदी असल्यामुळे आता सगळ्या चाव्या दिदीकडे जिल्ह्याच्या विकासाच्या, त्याच्यामुळे यांच्या माध्यमातून संदीप भैया सानप यांच्या माध्यमातून
पर्यटन स्थळ बी विकसित व्हावं असं.